दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik महानगरपालिका दरवर्षी पुष्प महोत्सवाचे आयोजन करीत असते. सन एकोणीसशे शहाण्णव पासून दरवर्षी Nashik महानगरपालिकेचा मुख्य कार्यालय राजीव गांधी भवन येथे या महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी नऊ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान पुष्प उत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन मंत्री महोदय व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. या महोत्सवात प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक कमान उभारण्यात येणार असून प्रांगणात सेल्फी पॉइंट उभारण्यात येणार आहे. यामध्ये मिनिचर लँडस्केपिंग, मनपा कार्यालयाच्या तिन्ही मजल्यावर विविध गटांमध्ये गुलाब पुष्प, मोसमी फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना व शोभिवंत कुंड्या ठेवल्या जाणार आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण सिने अभिनेत्री व गायिका केतकी माटेगावकर असणार असून सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यासाठी सिने अभिनेता किरण गायकवाड व सिने अभिनेत्री शिवानी बावकर या उपस्थित राहणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी दिली आहे.
सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. महापालिकेच्या माध्यमातून आपण नऊ, दहा आणि अकरा या तीन दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास एकोणीसशे शहाण्णव पासून करत आलेलं आहे. परंतु यावेळचा जो पुष्पोत्सव आहे तो अतिशय वेगळा पुष्पोत्सव आहे. याचं कारण एक असं आहे की मागच्या वर्षापर्यंत जे काही स्टॉलची संख्या होती त्या स्टॉलच्या संख्येमध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी जे काही बत्तीस स्टॉल होते ती यावर्षी आता जवळपास बासष्ट स्टॉलपर्यंत आपण आपलं बुकिंग झालेलं आहे. आणि प्रवेशिकांची जी जी संख्या आहे ती पण यावर्षी हजारा हजारापेक्षा अधिक प्रवेशिका यावर्षी आपल्याला या पुष्पोत्सवामध्ये आपल्याला प्रवेश हे मिळालेले आहे. या यंदाच्या या पुष्पोत्सवामध्ये सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांचं एक प्रमुख आकर्षण राहणार आहे. त्याच पद्धतीने सेमी सिने अभिनेता किरण गायकवाड तसेच सिने अभिनेत्री शिवानी बावकर या सुद्धा उपस्थित राहणार.
पुष्प उत्सव दोन हजार चोवीस निमित्त पर्यावरणाचा संदेश देण्याकरिता शुक्रवार नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता गणेशवाडी फुल बाजार येथून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच नर्सरी व फूड स्टॉल लावण्यात येणार आहे. यामध्ये विविध गटातील स्पर्धांमध्ये आतापर्यंत सुमारे एक हजार आठशे प्रवेशिका आलेल्या आहेत. या पुष्प उत्सवात सर्व नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे आवाहन Nashik महानगरपालिका उद्यान विभागाचे अधीक्षक विवेक भदाणे यांच्या वतीने करण्यात आले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.